त्यामुळे मी फक्त दोन शब्दातच दादा मी माझं भाषण आवर्त घेणार आहे. कोणता या कार्यक्रमामध्ये मी पालक तर आहेच, पण लहान लहान लेकरं सुद्धा इथे उपस्थित आहेत. आणि मी शाळेमध्ये असताना सगळ्यात बमशेट, सगळ्यात खोडकर विद्यार्थी होतो. आणि अशा कार्यक्रमात दादा बरं का मागं असल्यानंतर पटकन लवकर टाळ्या वाजवायची की लवकर दोन शब्द संपवून कार्यक्रम संपवून आपलं खेळायला जावं म्हणून. मी गाडीमध्ये येत असताना रोहित दादांनी विचारलं मला की भैया म्हणले शाळेमध्ये किती शिक्षक आहेत, किती मुलं आहेत? म्हणलं दादा शाळा ही तुमची आहे, म्हणलं माझी नाही, लोकांची आहे. ह्याचा अर्थ तुम्ही बघितला का बमशेट, एखादी शिक्षण संस्था रयत जी शिक्षण संस्था चालते ती महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चालते. आणि शिक्षण संस्था चालवत असताना आपल्याकडचे कारभार थोडेसे वेगळे प्रामाणिकपणे बोलावं लागेल. पण एवढी मोठी संस्था असताना सुद्धा शिक्षकांना पूर्णपणे प्राधान्याने काम करायची संधी आणि लहान लहान लेकरांची शिकवायची संधी मला असं वाटतं ह्या रयत शिक्षण संस्थेमध्ये निश्चितपणे दिसून येते. दादा मला तुम्ही तारीख दिल्यानंतर गोलेकर सर माझ्याकडे येत होते, ते म्हणले रोहित दादा येणार, मला खरंच वाटलं नाही तुम्ही येणार म्हणून, परंतु तुमच्या मागची परेशानी ही सगळ्यांना इथं माहिती आहे. तुम्ही ईडीए कार्यालयामध्ये गेल्यानंतर आत गेल्यानंतर बाहेर येतात की नाही हिची काळजी आम्हाला वाटते. पण इथं पत्रकार बांधव इथं उपस्थित आहेत, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेल मी, मी पहिला नेता असा बघितला त्याच्यामध्ये अभिमान मला वाटतो की कोणत्याही लालूच, आमिष, धमकी आणि शिक्षा लागण्यासाठी दादा ते आधी मला गाडीत येताना मला सांगितलं की पुढच्या तारखेला एखाद्या दिवस मी आज जाणार हसले. म्हणजे पहिला नेता मी असं म्हणतो, ते वयाने माझ्यापेक्षा लहान आहे पण त्यांना मी दादाच म्हणतो, कारण का हा अनुभव राजकारणातला आणि सर्व समाजामध्ये काम करत असताना, सर्व क्षेत्रामध्ये काम करत असताना दादा एकदम मन मिळव आणि सर्व जाती धर्माला घेऊन काम करतात. आजच्या कार्यक्रमाला मला त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये काम आहे, तरी सुद्धा रयतला गोलेकर सरांना मी तिथं शब्द दिला आहे आणि त्या कार्यक्रमाला निश्चितपणे येणार आणि ते तिथे आले. त्याच्यामुळे दादा माझ्या मतदारसंघामध्ये आल्याबद्दल मतदारसंघाचा आमदार आणि रयतचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि जास्त न वाढवता मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.